आज आपण बारामतीमध्ये मतदान झालेलं आहे. तर या बारामतीमध्ये राष्ट्रवादीचे दोन गट पडलेले असून त्यामध्ये अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व युगेंद्रदादा तुतारी गट असे दोन पार्ट्या पडलेल्या असून या बारामतीमध्ये बारामती लोकांचा जणांचा कसा कल आहे ते आपण इथं बघणार आहे. आज आपण आलेलो आहे बारामतीच्या तहसील कचेरी बाबूजी नायकाच्या वाड्याच्या शेजारी. तर इथं आपण लोकांचा कल घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सर?
स्वप्नील संजय हेंद्रे.
वर घ्यायचं, पुढे घ्यायचं थोडंसं. हां, तर आपल्याला बारामतीमध्ये तुम्ही आहात.
हो,
तर तो हां बारामतीमध्ये तर
बारामतीमध्ये मी राहतो, बारामतीचा नागरिक आहे.
येस,
आणि गेल्या 30-35 वर्षामध्ये दादांनी जो बारामतीचा विकास केलेला आहे तो जवळून पाहिलेला आहे.
कुठनं गेला सर? येस. तुम्हाला काय वाटतंय आज या बारामतीमध्ये एवढा विकास कोणी केला आहे? दादानी केला आहे का साहेबांनी केला आहे?
तसं म्हणायला गेलं तर पवारसाहेबांच्या कारकिर्दीत पवारसाहेबांनी त्या त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. त्यानंतरनं दादांना जी संधी दिली, दादांनी त्याचे सोनं केलेलं आहे. त्यामुळं असं आपण म्हणू शकत नाही की कुणी एकानेच त्याचं काम केलेलं आहे.
बरं, आता ह्या दोघांमध्ये दोन गट पडलेले आहेत. तर दोन गटामध्ये अजितदादा यांचा एक गट आहे आणि युगेंद्रदादा यांचा एक गट आहे. तर या या लढतीमध्ये तर तुम्हाला वाटते कोणाचा विजय होऊ शकतो?
या लढतीमध्ये अजितदादा पवार यांच्या पक्षाचा विजय होईल भरपूर मताधिक्याने.
तरी त्यांना कितीच्या मताने आता येऊ शकतात ते?
1 लाखाच्या लीडने दादा येतील, 1 लाखाच्या लीडने.
बरं बरं.
देखणा तुम आखो से दादा आयेंगे 1.5 लाखो से.
पुढे घ्यायचं, पुढं असं सरळ घ्यायचं.
देखणा तुम आखो से दादा आयेंगे 1.5 लाखो से.
वा वा वा, एकच नारा तुमचा अरे वा, छान छान.
अजित दादा.
म्हणजे तुमचं मत ठामच झालेलं आहे.
माझं मत ठाम आहे आणि आम्ही बारामतीमध्ये अजितदादांसाठी, अजितदादांच्या पक्षासाठी काम केलेलं आहे आणि दादांवर आमचा विश्वास आहे. आणि दादांनी लाडकी बहीण योजना आणून महाराष्ट्रातील महिलांना चा सन्मान केलेला आहे.
आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की दादा साहेबापासून वेगळे झाले, मग त्यांनी वेगळं झाल्यावर त्यांनी चांगलं केलं का वाईट केलं? म्हणजे असं त्यांचं तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी तसं त्यांच्यावर परिस्थिती आल्यामुळं म्हणजे हा जो निर्णय आहे तो सर्वांगीण दादांचा किंवा त्यांच्यावर जी परिस्थिती पडली त्याच्यामुळं हा हे झालेला आहे. यामध्ये दादांचा जो निर्णय आहे त्याच्या मागं आम्ही आहोत.
म्हणजे तुम्ही असं म्हणायचं की दादा आणि साहेब एकच आहे अजून?
दादा आणि साहेब एक आहेत, असतील नसतील हे नाही सांगतायत, पण सध्या तरी आम्ही दादांच्या सोबत आहे.
फिरून बिरून बोलू नका, तुम्ही एकच सांगा, दादा आणि अजित साहेब एकच आहेत का?
हो, दादा आणि साहेब एकच आहेत. म्हणजे अजून तरी आम्हाला आमचा असाच विश्वास आहे.
असं आहे ना? अरे वा वा, म्हणजे बारामतीचा कल अजितदादाकडेच आहे.
हो.
अजून एकदा घेऊया आपण. नाही तर तुम्हाला असं वाटतंय की दादा अजितदादा येत्याल का युगेंद्र दादा येत्याल? तुम्हाला त्याचा कल काय वाटतो तुम्हाला?
याबद्दल आता उद्याच कळेल, आज काही सांगता येणार नाही.
हां, बरोबर. हां, बरोबर. चेहरा घ्यायचा. हां, तर तुमचं म्हणणं काय आहे की आज कळणार नाही?
आज नाही कळणार.
बरं, तरी तुमचा काय अंदाज, कल काय आहे की बाबा बारामतीमध्ये कितीच्या लीडमध्ये दादा येऊ शकतात?
अंदाज नाही सांगू शकत, नाही सांगू शकत आपण.
नाही ना? मग तुम्ही दादाकडे कल आहे का दोन्हीकडे?
नाही नाही, दोन्ही आम्ही तसं नाही,
म्हणजे दोन्ही, म्हणजे बारामतीत लोक जरा फिरवाफिरवी करतात, पण दादाच्या साहेब मतीने आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय वाटतं, विकास कुणी केला? दादानी केला का शरदचंद्र साहेबांनी केला?
दोघांनी केला.
दोघांनी केला. बरं, दोघांनी केला. मग इथं सगळी दिसते ती, त्याच्यामध्ये साहेब इथं आलेच नाही जास्त, असं लय जण म्हणत होते. तर तुमचं काय म्हणणं, दादा आले का साहेबच आले?
नाही, दोघंही आले, पण त्याला काय.
पण साहेबांनीच दादांना पाठवलं, म्हणजे दादांच्या खांद्यावर बंदूक देऊन ही सगळीजण त्यांनी कामं करून घेतली आणि दादा असं आहे ना?
नाही, असं नाही म्हणता येणार आपल्याला,
बरं बरं, म्हणजे दादा
पण निकालानंतरच कळेल.
ओके ओके, चालते, चालेल चालेल. अजून कोण आहे इथं? तर सगळीकडे घेऊ, त्यांच्या पलीकडे घेऊ. नाही बोलताल का?
मला व्हिडिओ पाठव.
नक्की नक्की. लाईक.
तुमचा नंबर
नमस्कार. हां, नंबर
कशाच्या बोलायचं?
बारामतीमध्ये आहेत आणि आपण बारामतीमध्ये बारामती लोकांचा, जनतेचा कल घेण्यासाठी इथं आलेलो आहे. तर आपण बाबूजी नायकाच्या वाड्याच्या समोर आपण एक जणांचे, नागरिकांची आपण बाईट घेत आहे. हां, नमस्कार. आपलं नाव कळेल का? बर, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कळेल का?
पुष्पा देवकाते.
बर, आपल्या बारामतीमध्ये काल निवडणूक झालेली आहे, तर दोघांचे पावडे जोरात आहे असं म्हणतात. तर तुमचं असं काय म्हणणं आहे की कोण निवडून येऊ शकतो?
दादा येतील.
तुम्ही कशाच्या ह्याच्यावर बोलू शकता की दादाच येऊ शकतात?
दादाचा विकास जास्त आहे.
चेहरा घ्या असं समोर घ्या, पुढे घ्या की चेहरा घ्या, असं दिसायला पाहिजे.
दादाने विकास जास्त केलाय.
मग हे जे बांधकाम झालेलं आहे ते साहेबांनी केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
दादांनी केले.
म्हणजे दादानीच केलं आहे. मग दादा कितीच्या लेटाने येऊ शकतात अंदाजे?
दादानीच केले. दादा लाखाच्या आसपास येऊ शकतात.
एवढी गॅरंटी आहे?
हो.
अरे वा. आपलं काय मत आहे ह्या संदर्भात?
अगदी बरोबर.
दादा येतील का युगन दादा? तुम्ही कोणाच्या बाजूने?
दादा.
दादा कुठले दादा?
अजित दादा.
अजित दादा. आपलं नाव कळेल का?
राजू.
बर, म्हणजे बारामतीच्या विकास दादानी केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर एवढ्या मोठ्या बारामतीमध्ये जे पाण्याची टंचाई आहे, काय तांबे वस्ती वगैरे, तर तुमच्या ह्याच्यावर काय म्हणणं आहे? काही जण म्हणतात की पाणी नाही आहे.
नाही, आहे की पाणी.
आहे, म्हणजे असंच फक्त ते वावडी करतात.
आहे. बोलतात. हां.
दादा आपल्या ह्याच्यामध्ये आहेत ना, तर बारामतीचा विकास, पूर्ण विकासाचं ध्येय तुमचं ते ठाम म्हणणं.
दादांनीच विकास केलाय. हा, ठाम म्हणणं आहे.
बरं, आणि आपण या बारामतीमध्ये बघितलं इकडं तिकडं तर फक्त बारामतीच्या एरियामध्येच विकास दिसतो, जरा बाहेर दिसत नाही असं कोणी काही जण म्हणतात.
काय नाही, सगळीकडे विकास दादांनी केलाय.
दादा म्हणजे दादाच येऊ शकतो.
बारामती. हो, दादा 100% दादा येऊ शकतो.
अरे वा वा, म्हणजे दादांचा कल जोरात आहे. बरं, आपलं ह्याच्यावर काय मत आहे, दादा का योगेन दादा?
नाही, अजित दादाच.
अजित दादा.
हो.
योगेन दादांचं काय तुमचं मत आहे?
काय नाही, कारण ते आता नवीनच आल्यात, त्यांना काय अनुभव नाही, पण दादाचा मोठा अनुभव आहे ना.
दादांचा नवीन चेहरा आहे, दादांचं काय.
असं आहे का?
आणि कामं बी आहे.
हा, युगेंद्र दादाचा नवीन चेहरा आहे दादा.
दादांचा असं आहे.
हा.
हा हा, बरं, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं
नाही, दादा 100% दादाच.
आहे? कितीच्या मताने येऊ शकतात काय?
लाखाच्या आसपास येऊ शकतात.
लाखाच्या आसपास काय एवढं तुम्हाला कॉन्फिडन्स?
हा. हो.
हा, कारण त्यांचा विकास आहे, काम आहेत.
तुम्ही कुठल्या गावचे?
मी देऊळगाव रसाळचा.
देऊळगाव रसाळचे. तिकडे पाणी नाही म्हणतात, पाण्याची कमतरता वगैरे
नाही, पाण्याची आता केलेली आहे सोय त्यांनी.
केलेली आहे.
हो.
म्हणजे सगळीकडे हवा दादाचीच आहे, योगेंद्र दादाची नाही, साहेबाची नाही.
दादाच. नाही, अजित दादा.
अरे वा, म्हणजे तुम्ही ठाम सांगू शकता की
हा, 100.
हा, अजित दादा.
बरं, तुमचं काय मत आहे?
नाही.
अहो, मावशी तर उत्तरच द्याय नाही. <laughs> बरं बरं, बघा दादा बारामतीमध्ये आहेत, बरोबर आहे?
हो.
तर बारामतीच्या बाहेर कोणाची सत्ता येऊ शकते? महायुती सत्ता का भाजपची येऊ शकते?
भाजप.
भाजपचे.
भाजप.
भाजपची.
भाजप.
भाजप.
बरं, तर इथं असं म्हणणं आहे माझ्याकडे की दादा शेवट पर्याय नाही आहे बारामतीला, नाही ना?
दादाशिवाय पर्याय नाही बारामतीला.
तर असंच मत येते. त्यामुळे बारामतीचा विकास हा दादानीच केलेला आहे आणि दादा 100% इथे येण्याची शक्यता आहे. तरी आपण काही लोकांचे अजून मत घेऊया. तर इथं आपण थांबूया, आपण पुढचे बाईट घ्यायला नेऊया. ओके. बारामतीमध्ये आलेलो आहे आणि आपण गायकवाड वकील, एक प्रसिद्ध नोटरी वकील आहेत, त्यांच्या ऑफिसला आता इथं आलेलो आहे. या ऑफिसमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला उद्याचा कल बारामतीमध्ये जे मतदान चाललेलं आहे त्याच्या संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी आलो आहे. नमस्कार वकील साहेब, आपलं काय मत आहे की बारामती वातावरण कसं आहे आज?
नमस्कार. बारामतीचे आता इलेक्शन झालेले आहेत निवडणुका, दोन्ही पक्षाचे टसलमध्ये झालेले आहेत.
हां, येस,
आता कोण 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 निवडून येईल काय हे जे सगळं मतदाराच्या ह्याच्यावर अवलंबून आहे.
असं ना. पण तुम्हाला थोडा तरी अक्कल असेल की साहेब म्हणजे योगेंद्र दादांचं काम जास्त आहे का अजित दादांचं काम जास्त आहे?
तसं पाहिलं तर दादाचं बी काम चांगलंच आहे, युगेंद्रचं बी काम चांगलंच आहे.
हां,
आता दोष कोणाला द्यायचा ते आपण नाही सांगू शकत. आता शेवटी मतदारच सगळे ठरवणार आहेत.
येस येस, बरोबर.
धन्यवाद.
बरं बरं. जर वकील साहेबांचं मत येते की सांगता येत नाही, तरी आपण अजून एक जणांना विचारू. नमस्कार, आपलं काय नाव आहे सर?
नमस्कार. नितीन कुलकर्णी.
नितीन. आपण कुठल्या गावचे?
मी जळोची.
जळोचीचे.
हां.
वा वा. बरं, आपल्याला काय अंदाज आहे की बाबा बारामतीमध्ये आता निवडणूक झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात निवडणूक मतदान करायसाठी लोक बाहेर पडले होते, तर तुम्हाला काय वाटतं कोणाचा
हां. हे जास्त जे वोटिंग झालेलं आहे ते अजितदादा पवार निवडून येतील,
कशाच्या आधारावर तुम्ही बोलू शकता?
कारण जास्त वोटिंग आत्तापर्यंत कधीच झालेलं नाही, त्यामुळे हे गॅरंटेड अजितदादाच निवडून येतील.
चेहरा परत माग, परत माग.
असं आहे का?
हम्म.
दादानी असा काय विचार की बाबा
दादांनी टोटल 30 वर्ष बारामतीतला विकासाशिवाय दुसरीकडे बघितलेलंच नाही आहे. विकासच सगळा केलेला आहे बऱ्यापैकी. आणि त्यांना दुसरं म्हणजे त्यांना दुसरं एक सूत्र आहे की सकाळी 6 वाजल्यापासून ते प्रत्येक कामाचा स्वतः मुआयना घेतात किंवा स्वतः देखरेख वगैरे करून ते कामच करून घेतात ते सगळं पूर्ण क्लिअर असं. आणि अजून फ्युचर प्लॅनिंग.
असं. तुम्हाला काय वाटतं की साहेब उठत नाही सकाळी किंवा साहेब काम करत नाही असं काय वाटतं?
नाही नाही, इतरांचं आता बेसिकमध्ये त्यांचं असं म्हणणार नाही, मी असं नाही म्हणत की बाबा त्यांचं नाही आहे, पण बेसिकमध्ये पण ह्यांनी म्हणजे पूर्ण ते वाहूनच घेतलेलं आहे.
हा. मग दादांनी साहेबांना सांगितलं असेल किंवा साहेब म्हणले असतील, बाबा मला काय जमत नाही, तू पुढं नियोजन कर आणि बारामतीचा विकास करा आणि मग आपण दोघ जण आहेच असं.
तसं होऊ शकतं, पण मला नाही वाटत तसं.
परत अजूनही ती एक आहे का दादा किंवा साहेब,
मला तर अजून तर नाही वाटत.
म्हणजे त्यांच्यात फट पडलेली आहे
येस. एकंदर हा एकंदर याच्यावरनं, कारण ते असं होऊ शकत नाही.
असू शकतो. आता हे मागे बघितलं बाबूजी नायकाचा किल्ला, तुमचं हे बांधण्याचं यश तुम्ही कुणाला देऊ शकता?
दादांनाच त्यांनी जे मनात घेतलं की बाबा जुने किल्ले नवीन प्रकारात दाखवायचे, लोकांना पर्यटन व्यवसाय वाढवायचा प्रयत्न करायचा. वेगवेगळ्या त्यांनी कॅनलचं वगैरे त्यांनी डेव्हलपमेंट वगैरे केलेलं नाही का, लायटिंग बिटिंग वगैरे केलेलं, त्यामुळं ते असं वाटतं की पर्यटनासाठी ते विकसित करणार फ्युचरमध्ये.
येस येस, असं बरं बरं. इथं एक, हा बोला.
आणि आणि पुढं सुद्धा फ्युचर वाईज फ्युचरमध्ये जर प्लॅनिंग करायचं असेल तरी दादांचा उपयोग होऊ शकतो.
तर इथं एक मारुती मंदिर होतं जुनं, ते
हा, ते सुद्धा डेव्हलप करायचं चाललंय त्यांचं.
तुम्ही त्याला सहमत आहे का?
हा, मी आहे. मी दररोज तिथलीच पूजा वगैरे करतो आणि तिथलं म्हणजे हे करून रामाच्या देवळात वगैरे दोन्ही असं पूजा करतो दररोज सकाळी येऊन.
अरे वा,
पण आता ते सगळं बंदच पडलं, जोपर्यंत डेव्हलप होत नाही तोपर्यंत होणार नाही ते आता.
बरं बरं. म्हणजे तुमची अडचण अजिबात झालेली नाही का तुम्हाला?
नाही, अडचण नाही. मी आता घरी करतो ना, त्याला काय.
अरे वा.
एकदा पूजास्थान कुठेही असू शकतं, त्याला काय देव कुठेही येऊन भेटू शकतो ना आपण जर मनात आणलं तर.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत म्हणायचं की बारामतीमध्ये साहेबाची नाही दादाचीच हवा आहे आणि 99% नाही म्हटलं तरी 80% दादाच येऊ शकतात असं तुमचं म्हणणं आहे का?
येस. येस. 80% म्हणू शकतो. काय दुसरं जर काय प्रभाव झाला.
80% किती टक्क्याने, किती लाखाने, किती हजारांनी मताने येऊ शकतो दादा? अंदाज तुमचा, अंदाज अंदाज.
एवढं एवढं नाही काय, साधारण 40-50 हजार वगैरे.
40-50 हजारांनी दादा येऊ शकतात. दादांचं काम जोरात आहे आणि दादा इथं बारामतीमध्ये खूप जणांना भेटतात, पर्सनली भेटतात, त्यांची प्रत्येकाची कामं करतायत असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, येस.
म्हणजे दादा प्रत्येकाला जवळ घेऊन.
प्रत्येक जवळ हो. आता तर पूर्ण ते म्हणजे समाजात खूप जास्त मिक्स व्हायला लागले. पूर्वी जरा कमावत होतं, पण आता जरा जास्तीत जास्त मिक्स व्हायला लागलं.
पहिले दादा निवडणुकीला बारामतीमध्ये फिरत नव्हते, ते प्रचाराला यायचे नंतर डायरेक्ट.
हां. ते जायचं तसं होत होतं पूर्वी, पण कामाच्या बाबतीत ते करता येतच ना.
आता
मग त्यांनी काय सगळ्या प्रचाराला फिरावं असं त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते कामात आहेत ना.
असं आहे. अरे वा, बरं. तुम्ही दादाविषयी दोन शब्द काय सांगू शकता?
कशी त्यांची म्हणजे त्यांचा स्वभाव कसा आहे, काय आहे, ते वागतात किंवा त्यांचं अजून काय?
सडेतोड त्यांचा स्वभाव आहे. ज्या गोष्टी त्यांना पटत नाहीत ना त्या करत नाहीत आणि ज्यांना काही चुका बिका दिसतात ते जायच्या जागेवर तडकवतात ते त्यांना.
असं. अरे वा.
त्यामुळे ते बरं आहे, म्हणजे त्यामुळं दहशत बसती आणि कामं व्यवस्थित.
त्यांचा प्रशासनावर वचक कसा आहे तुम्ही सांगू शकता? प्रशासनावर म्हणजे कायदेशीर.
कायदे चांगलाच आहे तो, तसं काय म्हणजे आपण वैयक्तिक काय बोलू शकत नाही.
म्हणजे सगळ्या प्रशासनाला येस असं आहे ना.
हां हां हां.
अरे वा, हे पण घ्या एकदा, इथे तुमची बसली.
<laughs>
काय चाललंय बरं, अजून काय नाही ना बोलू शकत?
नाही काय बोलायचं.
ओके ओके, तुमचं काय म्हणणं आहे का? बघा दादाविषयी बोलायला जरा माणसं घेतात <laughs> पण असं थोडा शब्द नाही नाही, ओके, काय अडचण नाही. तर आपण मुलाखत घेतलेली आहे, तर आपण कल घेतलेला आहे लोकांचा, तर आपण अजून काही वाईट घेणार आहे. पण आपला ARS म्हणजे आपला राजेश शिंदे या चॅनलला आपण लाईक सबस्क्राईब करा आणि भरपूर तुमचे काय कमेंट असेल तर पाठवून देऊ शकता. धन्यवाद.